नदीला पूर आलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही अशा प्रमाणात पाऊस झालेला आहे. आपण लाईव्ह कुठून पाहतात एकदा कमेंट करा. आता पाऊस जस्ट पाच मिनिटापूर्वी झालेला आहे आणि पाणी नदीला भरपूर प्रमाणात आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी पाऊस झालेला आहे आणि पाऊस पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे पाणी आलेले आहे. भरपूर प्रमाणात पाऊस झालेला आहे. मित्रांनो, आपण सर्वजण कुठून लाईव्ह पाहता? उकड उकड झाला आहे पाऊस. पाऊस आज आता जस्ट मध्ये भरपूर प्रमाणात झाला आहे. तर बघू शकता मित्रांनो कसा पूर आला आहे नदीला आपल्या. पाण्याचा विसर्ग चालू आहे. एक तासापूर्वी पाऊस झाला आणि पाणी भरपूर प्रमाणात आलं आहे. बघू शकता मित्रांनो, पाऊस अशा प्रकारे तुफान पाऊस झाला आहे. कोणत्या गावात? तोडकर सरांच्या गावामध्ये आहे आम्ही आज सध्या आणि तोडकर साहेबाच्या गावामध्ये आज थोड्या वेळापूर्वी भरपूर प्रमाणात पाऊस झाला आहे आणि आज पण आता परत एकदा तोडकर सराच्या गावामध्ये पाऊस बघा असा मित्रांनो, लाईव्ह आपण पाहू शकता हा पाण्याचा प्रवाह अशा प्रमाणे पाऊस झालेला आहे. तुफान पाऊस झालेला आहे सध्या आणि पाण्याचा हा नदीला आलेला पूर तुम्ही पाहू शकता. आपण सध्या कुठून आहे सर्वजण लाईव्ह करा. आपल्या भागामध्ये आज कसा पाऊस आहे बघू शकता तुम्ही. पाऊस असा भरपूर प्रमाणात नदी फुल भरून वाहत आहे. सर्वांनी कमेंट करा. सध्या आता पावसाचा विश्रांती आहे थोड्या वेळापूर्वी आणि थोड्या वेळापूर्वी भरपूर प्रमाणात मुसळधार पाऊस, अतिवृष्टी, ढगफुटी अशा प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि या पावसाचा पाण्याचा निसर्ग पाहू शकता तुम्ही. अशा प्रमाणात फुल भरून वाहत आहे पाणी.
बघू शकता तुम्ही मित्रांनो, पाऊस रेड झोन एरियामध्ये पावसाला सध्या सुरुवात आहे आणि पावसाचे नदीला फुल पूर आलेला आहे. आणि या पावसाचे आपण सर्वजण सध्या कुठून आहे सर्वांना एकदा मेसेज करा. नमस्कार नमस्कार सर्वांना. तुमचं गाव कोणतं? हे म्हणजे आमच्या गावाला पण लय पाऊस झाला आहे सर. आपण कुठून आहे सर्वजण एकदा कमेंट करा, कोणत्या गावाला पाऊस झाला, किती झाला आणि कसा पाऊस झाला आहे, सर्वांना एकदा कमेंट करा. बघा पाण्याचा विसर्ग कसा चालू आहे, भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात पाऊस चाललेला आहे. आणि बघू शकता तुम्ही नदीच्या काठाला एक विहीर आहे, विहिरीमध्ये पण या पाण्याचा प्रवाह या थोड्या वेळापूर्वी इथपर्यंत पाणी आलेलं होतं, कारण की पाईप पण वाहून गेलेला आहे विहिरीतला. आणि बघू शकता मित्रांनो पाणी कसं आहे, भरपूर प्रमाणात पाऊस चालू आहे सध्या. जालना जिल्ह्यामध्ये आमचे गाव घनसावंगी तालुका. तुम्ही कुठून आहेत? चैतन्य सानप सर, सर्वांना नमस्कार. आपण सर्वजण कुठून पाहत आहे? पहा पाण्याचा प्रवाह वाढत वाढत चाललेला आहे. आता पाणी भरपूर प्रमाणात पाऊस झालेला आहे. बघू शकता मित्रांनो पाऊस एकदम असा आता हे पाणी आपलं नाथसागराकडे पाणी जात आहे आणि नाथसागरातून पाणी अहमदनगर जिल्ह्यात नगर पाहतो. धन्यवाद चेतन सानप, तुम्ही नगरमध्ये नगरमध्ये पाऊस कसा आहे कमेंट करून सांगा. ज्योती यस नाईस, धन्यवाद. सर्वांनी कमेंट करा आपण सर्वजण कुठून आहेत. हे लाईव्ह दृश्य पाहू शकता तुम्ही. पाऊस आता जस्ट पाऊस उघडलेला आहे आणि पाऊस उघडल्यानंतर पा नदीला पूर आलेला आहे. हाय नमस्कार नमस्कार. आता टिपटिप चालू आहे का? नाही सध्या, आता सध्या पावसाने उघडीप दिलेली आहे आणि सर्वत्र पाऊस नाही आता आमच्या भागामध्ये. तुमच्या भागामध्ये कसा पाऊस आहे? पण थोड्याच वेळात आता पाऊस येण्याची बी दाट शक्यता आहे.
भरपूर प्रमाणात पाणी आलं आहे नदीला, बघू शकता आपल्याला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाऊस अतिवृष्टी आणि ढगफुटी झालेली आहे. मुसळधार पाऊस आणि वारे पण भरपूर होते. वाऱ्या भरपूर असल्या कारणाने पाऊस जास्त प्रमाणात झाला आहे. तरी शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात कसा पाऊस आहे सर्वांनी एकदा कमेंट करून सांगावे. बघू शकता मित्रांनो, हे लाईव्ह दृश्य तुम्ही आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलेले आहे. आपण सर्वांनी एकदा लाईक आणि कमेंट करा. सर्वांनी आपण सर्वजण कुठून आहात सर्वजण एकदा कमेंट करा, कारण की सर्वच ठिकाणी आज मुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. दोन सप्टेंबर दरम्यान सर्व अभ्या Havaman अभ्यास यांनी पावसाचा अंदाज दिलेला आहे. रेड झोन एरियामध्ये हा पाऊस झालेला आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे हा पाऊस नदी दुथडी भरून वाहत आहे आणि सर्वत्र पाणीच पाणी झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता अशा प्रमाणे पावसाचा प्रवाह चालू आहे. बघू शकता मित्रांनो, पाणी थोडा प्रवाह वाढत आहे. पाण्याची लेवल आता इथपर्यंत असल्या कारणाने आता नंतर इथं होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, पाण्याचा प्रवाह बघू शकता तुम्ही. ज्योती यस विषय गावाकडचा धन्यवाद टोकळे साहेब. नमस्कार नमस्कार. सर्वांनी लिंक शेअर करा आणि आपल्या भागात कसा पाऊस आहे सर्वांनी एकदा सांगा कमेंट करून. हे बघू शकता तुम्ही, विहिरीचा जवळच आले असल्यामुळं हे बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो, विहिरीत पण पाण्याने नदीच्या काठी विहीर असल्या कारणाने पाण्यात सगळं विहिरीपर्यंत पाणी आलेलं होतं. त्या पाण्यामध्ये आपल्याला पाऊस चालू असताना आपल्याला दाखवताना आलं. आणि आता तुम्ही बघू शकता हे नदीचा प्रवाह आणि हा विहिरीचा साईडला विहीर असल्या कारणाने हे बघू शकता तुम्ही, पाणी विहिरीत पण आलेलं आहे. नदीचा प्रवाह बघू शकता तुम्ही मित्रांनो, फुल भरून नदी वाहत आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. आपण सर्वजण कुठून आहे बघा, हे नदीचा प्रवाह कसा चालू आहे. फुल भरून नदी वाहत आहे सध्या.
पाण्याचा विसर्ग वाढत चाललेला आहे. तरी शेतकरी मित्रांनो, आपण सर्वजण आता बघू शकता या पाण्याचा प्रवाह कसा चालू आहे. आपण सर्वजण कुठून आहे सर्वांना एकदा कमेंट करा. नगरमध्ये पाऊस चालू झाला आहे. नगरमध्ये पावसाला सुरुवात कशी आहे? रिमझिम आहे का मुसळधार किंवा जोरदार आहे? कारण की नगरमध्ये पावसाला आज सुरुवात झालेली आहे. बघू शकता मित्रांनो पाण्याचा प्रवाह. नमस्कार शेतकरी मित्रांनो,
लाईक करा,
आज आपल्या चॅनलवरती Havaman तोडकर Havamanandaj यांचा आपण लाईव्ह होणार आहे. तरी शेतकरी मित्रांनी संध्याकाळी साडेसात वाजता आपल्या चॅनलवरती हजर राहणे, सर्वांना ही माहिती शेअर करा आणि तोडकर Havamanandaj आपल्या चॅनलवरती लाईव्ह घेणार आहेत आणि त्या लाईव्हमध्ये आपल्या सर्वांना आपल्या भागामध्ये कसा पाऊस राहणार आहे याबद्दल थोड्याफार थोडक्यात माहिती देणार आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, सर्वांनी ही माहिती शेअर करा. बघू शकता तुम्ही, विहिरी नदीला पूर आलेला आहे. नदीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी सुरू आहे. मोठाले थेंब पडत आहे. असं वाटत आहे की आज मुसळधार नगरमध्ये होणार, नगरमध्ये मुसळधार पाऊस होणार. सर्वांना माहिती शेअर करा. बघू शकता तुम्ही पाणी किती प्रवाहाने वाहत आहे. तरी शेतकरी मित्रांनो, आपल्या भागामध्ये आज कसा पाऊस आहे सर्वांनी एकदा लाईक करा.
लाईक करा.
बघूया लाईक आपण किती होते आज. दोन मिनिटं थांबतो मी, तुम्हाला सांगतो मी लाईक कसा किती होतात आणि किती प्रमाणात आहे. तर बघू शकता मित्रांनो कशा प्रमाणात पाऊस चालू आहे. नदी फुल भरून वाहत आहे. सर शेतकरी मित्रांनो, पाण्याचा आवाज येतो का तुम्हाला? बघा कसा पूर आलेला आहे नदीला. अशोक तोडकर सरांनी सांगितलं होतं की आज नगरमध्ये पाऊस होईल, त्याप्रमाणे चालू आहे. धन्यवाद.
आता सर्वांनी लाईक करावे.
सर्वजण आपण कुठून लाईव्ह पाहतात एकदा कमेंट करून सांगा.
पावसाला परत एकदा सुरुवात होत आहे, कारण की थेंब येण्यास सुरुवात होत आहे. बघू शकता मित्रांनो, आता पाऊस सुरू होत आहे. भयंकर अतिवृष्टी व ढगफुटी प्रमाण झालेलं आहे आमच्या भागामध्ये आज. तरी शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात कसा पाऊस आहे सांगू शकता तुम्ही कमेंट करून. हो हो आतापेक्षा जास्त होता रात्री, कारण की रात्री जास्त मुसळधार पाऊस झाला होता. हे बघू शकता तुम्ही नदीच्या साईडना जे मी बघू शकता नाही, झाडाला पाणी आल्यानंतर पहा हे झाडं वाकले गेले होते आणि या पावसामुळे पुरामुळे भरपूर प्रमाणात नुकसान झाले आहे शेतकरी मित्रांनो. गवत वाकलेले आहेत. हो, धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला सर्व समजले. तुम्हाला दुसरा लाईव्ह मध्ये आपण सर्वांना सांगणार आहोत की शेततळे फुल भरलेले आहे आणि फुटण्याच्या दिशेने वाटचाल चालू आहे आणि त्यासाठी आपण शेततळ्यामधून लिफ्टच्या प्रमाणे पाणी काढलेलं आहे. बघू शकता पाईपाच्या साहाय्याने. हे बघू शकता मित्रांनो, इकडं आपलं शेततळे आहे, शेततळ्यातून पाण्याचा विसर्ग चालू आहे. हे बघू शकता तुम्ही, पाईप टाकून आपण पाणी काढलेलं आहे. आपण सर्वजण कुठं आहेत, सर्वांना कुठून पाहत आहे लाईव्ह एकदा कमेंट करून सांगा. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून नदीला भरपूर प्रमाणात पूर आलेला आहे. राधे कृष्ण. दुबईवरून, दुबईवरून शक्य नाही तुम्ही पाहणार असणार.
कुठले आहात तुम्ही? आम्ही आहेत घनसावंगी तालुक्यातील जालना जिल्ह्यामधील रेड झोन एरिया पावसाचा. घनसावंगी तालुका, मंठा, परतूर, आष्टी या भागामध्ये काल रात्री झालेला पावसाचा विसर्ग अजून पण चालू आहे. काही नदींना अजून पण पूर आहे, काहींना जनजन जनजीवन विस्कळीत चालू आहे. हा पूर कुठला आहे? हा पूर तोडकर सराच्या गावातील आहे. संभाजीनगरला पण झाला का? हो, संभाजीनगरला पण पाऊस चालू आहे सध्या. पाण्याचा प्रवाह बघू शकता मित्रांनो. कमेंट करा, कमेंट करा, आपण सर्वजण कुठून आहे. आणि हो साहेब, नाशिकचा आहे मी. धन्यवाद राधाकृष्ण नाशिकचा. असं खोटं बोलू नका, कारण की आपल्या भागामध्ये कसा पाऊस राहील हे आपल्याला आज तोडकर सर सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही असे खोटं बोलल्यानंतर तुमच्या भागातील माहिती तुम्हाला मिळणार नाही. कृष्ण राधे कृष्णा. खोटं बोलू नका. खोटं बोलल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आज पाऊस कसा राहील संभाजीनगरला, आज संध्याकाळी आपले तोडकर साहेब आपल्याला लाईव्ह ना लाईव्हच्या माध्यमातून मार्गदर्शन देतील व आपल्या भागात कसा पाऊस राहणार व Havamanandaj कसा राहील यासाठी आपण सर्वांनी संध्याकाळी साडेसात वाजता लाईव्ह यायचं आहे. त्यासाठी हे आपण थोड्या प्रमाणात आपल्या शेतामधील विहिरीला पाणी आल्यामुळे आणि नदीला पाणी भरपूर प्रमाणात आल्या कारणाने आपण हा व्हिडिओ बनवत आहे. सर्वांनी लाईक करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो सर्वांनी लाईक केल्याबद्दल. बघू शकता मित्रांनो, पाण्याचा विसर्ग कसा चालू आहे, भरपूर प्रमाणात पाणी चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी तुमची आता रजा घेत आहे. तुम्ही सर्वांनी आपले कमेंट एकदा बॉक्समध्ये सांगा, कारण की आपण आज संध्याकाळी या लाईव्हच्या माध्यमातून Havamanandaj देणार आहोत. तोडकर सर या कमेंट बघणार आणि या बघणाऱ्याच्या कमेंटवरून ते आपला तुमच्या कमेंटचे समाधान करणार आहे. त्यासाठी सर्वांनी एकदा कमेंट करा, कारण की संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान आपण लाईव्ह घेणार आहे तोडकर सरांच्या ऑफिसमध्ये. त्यानंतर तुम्ही कमेंट करू शकता की आपल्या भागामध्ये कसा पाऊस राहील, त्याचे कमेंट घेतल्या जाईल. तरी सर्व शेतकरी मित्रांनी आपल्या कमेंट करा व आपल्या भागात पाऊस अजून पाच तारखेपर्यंत कसा राहणार आहे यासाठी सर्वांनी एकदा कमेंट करा, कारण कमेंट केले तर तुमच्या भागातील माहिती तुम्हाला आज संध्याकाळच्या लाईव्हमध्ये पाहायला मिळेल.
धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आपल्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल. आणि आपण आता लाईव्ह बंद करीत आहे. तरी शेतकरी मित्रांनो, संध्याकाळी साडेसात वाजता, ठीक साडेसात वाजता तुम्ही लाईव्ह या. लाईव्हमध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे संपूर्ण उत्तर मिळणार आहे. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी संध्याकाळी साडेसात वाजता लाईव्ह यायचं आहे. लाईव्हमध्ये आपले तोडकर साहेब आपल्या भागातील पाऊस अंदाज कसा राहणार आहे याबद्दल सर्वांना मार्गदर्शन करणार आहे. त्यासाठी सर्वांनी संध्याकाळी साडेसात वाजता लाईव्ह यायचं. आपल्या चॅनलवरती तोडकर साहेब लाईव्ह राहणार आहेत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, ही माहिती शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तुम्हाला आता लगेच नोटिफिकेशन येईल लाईव्ह सुरू झाल्यानंतर. तरी शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही नदीला कशा प्रमाणात पूर आलेला आहे. छोटीशी नदी आहे पण पाणी भरपूर प्रमाणात आले आणि संध्याकाळी भरपूर प्रमाणात पाऊस आला. तर हे तुम्ही गवत पाहू शकता. या गवतापासून ह्या नदीच्या विहिरीच्या काठापर्यंत पाऊस आलेला होता. त्याच कारणाने आज आपण हा लाईव्ह केला आहे आणि रात्री व्हिडिओ करण्यात आला नसल्या कारणाने आपण हा तुम्हाला दृश्य दिसत नसेल, कारण की या दृश्यामध्ये तुम्हाला लाईव्ह पाहण्यासाठी संध्याकाळी साडेसात वाजता सर्वांनी लाईव्ह यायचं आहे. तोडकर साहेब लाईव्ह येणार आहे आपल्या चॅनलवरती. सर्व मित्रांना ही माहिती शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. लाईव्ह पाहू शकता तुम्ही, भरपूर प्रमाणात पूर आलेला आहे शेतकरी मित्रांनो. पाणीच पाणी झालेलं आहे. शेतामध्ये पण भरपूर पाणी, पलीकडच्या शेतामध्ये जाता येत नाही कारण की भरपूर प्रमाणात पाणी असल्या कारणाने आणि नदीला भरपूर पाणी असल्यामुळे आता थोड्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह वाढत चाललेला आहे. सुलेमान सय्यद हाय, कुठून आहेत आपण? मस्त आहेत का? हो, सगळेजण व्यवस्थित आहे. कारण की धन्यवाद मित्रांनो. संध्याकाळी साडेसात वाजता सर्वांनी लाईव्ह यायचं आहे, कारण की लाईव्ह मध्ये आपल्या भागातील पाऊस अंदाज कसा राहणार आहे तोडकर साहेबाच्या आपण. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. अरे.